जरी काळोख्या वाटा तरीही चालत सदैव जावे. जरी काळोख्या वाटा तरीही चालत सदैव जावे. जाता जाता या ओठांवर गीत क्रांतीचे गावे. डोंगर वाटा तुफान लाटा, डोंगर वाटा तुफान लाटा तमा नसावी काही. ठाम असावा मार्ग आपुला दिशा दिशातून दाही. स्मरण करावे क्रांतीज्योतीचे, स्मरण करावे क्रांतीज्योतीचे वाचुनी इतिहासाला. स्वातंत्र्याचा अर्थ खरा मग कळेल अक्षराला. हाती लेखणी अमुच्या नसती, हाती लेखणी अमुच्या नसती जर का आली तेव्हा, कळले नसते सूर्य उगवला नभोमंडपी केव्हा. या ओठांनी सदैव गावी सावित्रीची गाणी.
Words about Savitribai Phule.
या ओठांनी सदैव गावी सावित्रीची गाणी.
She was born on 3rd January 1831, village of district of Night.
तिच्या प्रयत्ने आम्हा लाभली अमृताची Vani. वंदन तिजला करूया सारे, वंदन तिजला करूया सारे कर जोडुनी आता. आणि तिच्याच चरणी झुकता राहो माझा तुमचा माथा. तिच्याच चरणी झुकता राहो माझा तुमचा माथा.